कंची पोर कुणी कान भरले तुझं नाव सांग त्यांचं.
आम्ही सांगितलंय तुझ्याबद्दल तसं.
कोण रे तुम्ही आणि मी काय बिघडवलं होतं तुमच्या?
काय बिघडवलंय? अरे कशात काय नसताना ह्यांच्या पुढे जर माझा व्हिडिओ काढलास आणि माझ्या बायकोला दाखवलास.
अरे अख्खं गाव नाव असतं यांच्या पोरीला. कधी मान वर करून बोलत बी नाही ना कधी दुसऱ्याकडे बघती, आणि अशा पोरीची तुम्ही बदनामी करता होय रे. अरे तिच्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिलेत तिला. अरे चांगल्या दुधात कुणी लिंबू पिळतं वय रे.
बया, अजून काय काय पराक्रम करून ठेवल्यात ह्या माणसाने काय माहिती.
अरे सदा, अशी कुठल्याही पोरीची बदनामी करू नये. एखादं काही वावगं दिसलं तर समजून सांगावं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श मानतो आपण. महाराजांनी प्रत्येक आया बहिणीचा सन्मान केला. आपण स्त्रीची इज्जत केली तर समाज आपली इज्जत ठेवल.
अरे एखाद्या विषयी खोटं पसरल्यावर कोणाकोणाला कसा आणि काय त्रास होतो हे तुला कळावं म्हणून हे सगळं आम्ही केलं. अरे तुझ्यामुळे का मला माझ्या बायकोनं पट्ट्यानं मारलं, दाखवू का तुला? ह बघ, पाटणला का वळ उठले तर.
खरंच होय?
का खोटं बोलतोय मग? ही होतं साक्षीला विचार ह्यासनी.
तो पट्टा द्या इकडं, ह्यांची चांगली पाठ सोलपाटून काढते आता.
जरा देतो की. अहो मी तर म्हणतो कातडा काढा हेच, ही एवढ्या लायकीच आहे.